नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे काही खरीप पीक विमा शेतकऱ्यांचा बाकी आहे उर्वरित व तसेच शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा हा मंजूर झाला, तर शेतकरी मित्रांनो, त्या पीक विम्याला अद्याप काय वितरण सुरू झाले नव्हते, पण आता येणाऱ्या 4 दिवसामध्ये या पीक विम्यासाठी वितरण होऊ शकते. कारण की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही राज्याचे नवीन कृषी मंत्री झाले आहेत, नवीन मुख्यमंत्री झाले आहेत, त्यांच्याद्वारे कळविण्यात येत आहे की जे काही शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळाला, आता इथून पुढे त्यांना 75% पीक विमा हा मिळणार आहे व ते भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांना वितरित होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असो, अजितदादा असो, एकनाथ शिंदे असो किंवा राज्याचे नवीन कृषी मंत्री असो, या समध्यांनी मिळून शेतकऱ्यांना खुश करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता 75% पीक विमा वितरण आदेश हा कृषी मंत्र्याद्वारे आपल्या महाराष्ट्र सरकारला देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यामध्ये जे काही जिल्हे पात्र होते त्या जिल्ह्यांचे येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना हा पीक विमा लवकरात मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्र्याने वर्तमानपत्राद्वारे ही माहिती आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचे काम करण्यात आलेले आहे.
तर शेतकरी
तर त्याद्वारे आपण पण ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे काम केले आहे. त्यामुळे आपल्या चॅनल नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. व शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या जे काही उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे यामध्ये आता जे काही शेतकरी पात्र राहणार आहेत त्यांच्याविषयी येणाऱ्या काळात माहिती मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला अद्याप चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर करा, जेणेकरून येणारी प्रत्येक माहिती, प्रत्येक अपडेट तुम्हाला मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही शेतकऱ्यांची दिवाळीच्या आधीच पीक विमा वितरण होणार असे आव्हान दिले ते, पण त्यामध्ये विधानसभेची आचारसंहिता लागल्यामुळे शेतकऱ्यांना काय पीक विमा वितरणास करता आला नाही. त्यामुळे शेतकरी खूप नाराज होते, शेतकरी खूप चिंतित होते, कारण की शेतकरी म्हणत होते आपले खूप नुकसान झालेले आहे, तरी पण शेतकऱ्यांना पीक विमा वितरण झाला नाही, आता शेतकरी काय करणार. तर शेतकरी मित्रांनो, त्याचमुळे आता जे काही नवीन सरकार झाले आहे महायुतीचे, त्या महायुतीच्या सरकारद्वारे आता हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही त्यांनी आदर पुरवण्या सादर केल्या त्या संपूर्ण पुरवण्याचा आता विल्हेवाट लावण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे आता सरकार तातडीने जे काही शेतकऱ्यांचे पीक विमा असो, लाडकी बहीण असो किंवा इतर कोणत्या योजना असो, जसे की नमो शेतकरी असो किंवा इतर नवीन एखाद्या योजना असो, त्या योजनाकर तातडीने विल्हेवाट लावत आहेत. त्याचद्वारे म्हणजेच की शेतकऱ्याचे समजात मोठे नुकसान हे पीक विमा भरपाई मिळणार म्हणून शेतकऱ्यांना खूप मोठी आशा होती, पण शेतकऱ्यांना अद्याप का पीक विमा मिळाला नव्हता. तर शेतकरी मित्रांनो, आता जे काही कृषी मंत्री आहेत राज्याचे, त्यांनी वर्तमानपत्रावर हे दाखवण्यात आलेलं आहे की सांगण्यात आलेलं आहे की येणाऱ्या 4 दिवसामध्ये पीक विमा वितरण होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याद्वारे तुम्हाला या व्हिडिओमधून काय आशा वाटते तुम्हाला की पीक विमा लवकरात लवकर मिळेल का नाही हे कमेंट करायचं आहे व तसेच नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे नेहमीच तुम्हाला माहिती देत राहतो, पण तुम्ही अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा व तसेच जे काही तुमचे नातेवाईक असतात किंवा पाहुणे असतात किंवा तुमचे मित्र असतात त्यांना हा पीक विमाविषयी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.